Zee चोवीस तासवर आपण ऑपरेशन सिंदूरचं लाईव्ह कव्हरेज पाहतोय. भारतीय लष्करानं व्हिडिओ जारी केलेला आहे. दरम्यान आमचे प्रतिनिधी निलेश खरमरे यांनी निवृत्त ब्रिगेडियर लष्करी अधिकारी Hemant Mahajan यांच्याशी संवाद साधलेला आहे, पाहूयात.
नेमकी आत्ताची काय परिस्थिती आहे हे जाणून घेऊयात. आपल्यासोबत रक्षा विश्लेषक Hemant Mahajan आहेत. सर, आत्ताची नेमकी काय परिस्थिती आहे? पाकिस्तानला आपण सडेतोड उत्तर देतोय, त्यांचे अनेक मिसाईल जे आहेत ते पाडलेले आहेत.
असं आहे, सध्याची जी लढाई होते आहे ही तीन मोठ्या शस्त्रांनी होती आहे. एक तर ड्रोन्स. ड्रोन्स म्हणजे काय, आकाशात उडणारं विमान ज्याच्यामध्ये पायलट नसतो, ज्याच्यामध्ये एक्सप्लोजिव्ह म्हणजे स्फोटक पदार्थ असू शकतात आणि मग त्या टार्गेटवरती, कुठल्याही टार्गेटवरती एकदम धडक मारू शकतात, ॲक्सिडेंट करू शकतात. दुसरे जे शस्त्र वापरले जातात ती आहे क्षेपणास्त्र. ही शॉर्ट रेंज क्षेपणास्त्र आहे. क्षेपणास्त्रांना दोन म्हणजे पद्धतीने आपण बघू शकतो. एक ते रेंजच्या पद्धतीने की ते किती लांब जाऊ शकतं. तर थोडक्यात सांगायचं म्हणजे आपल्याकडे जी क्षेपणास्त्र आहे आपण पूर्ण पाकिस्तान हा कव्हर करू शकतो, कारण पाकिस्तानची जी खोली आहे किंवा जी डेप्थ आहे हे अडीचशे तीनशे किलोमीटर एवढीच आहे. भारत केवढा प्रचंड आहे आपल्याला कल्पना आहे. आणि तिसरं जे आहे ते म्हणजे म्हणजे हवेत उडणारं एअरफोर्स वगैरे, तर त्याचा आपण वापर फारसा केला नाही. जी एअरफोर्सची वेपन्स वापरली गेली, आपण एल ओ सी क्रॉस न करता स्टँड ऑफ वेपन म्हणजे आपल्या साईडनी एअरफोर्सची विमानं जाई म्हणजे उडत होती आणि त्याच्यावरती जे म्हणजे मिसाईल होतं त्याची रेंज दोनशे अडीचशे तीनशे किलोमीटर एवढी असू शकते, तर त्यांनी आपण टार्गेटला मारलेलं आहे.
पाकिस्तानच्या ड्रोनच्या हल्ल्याने आपल्याला काही फरक पडणार नाही फार काय, कारण आपली टेक्नॉलॉजी सक्षम आहे तेवढी.
असं आहे, पाकिस्तानच्या ड्रोन्सपासून आपलं रक्षण करण्याकरता आपण सक्षम आहोत. एखाद्या जर ड्रोन चुकून कुठे लेफ्ट राईटला गेलं तर थोडंसं पॉईंट भागात नुकसान होऊ शकतं, पण जास्त नाही. तर त्याच्यामुळे घाबरून जायची काहीही ग गरज नाही आहे. ड्रोनने नुकसान हे कमी होतं, क्षेपणास्त्राने सुद्धा नुकसान हे कमी होतं आणि आपण बहुतेक ड्रोन्सना पाडण्यामध्ये आपल्याला यश मिळालेलं आहे.